Sai Radium Dhoki मध्ये आपली अ, एकदा पुनश्च स्वागत आहे. चला तर तुम्हाला आता मी अ, घटस्थापना, शारदीय नवरात्र घटस्थापना अ, ह्या दिवसात या दिवशी अ, ज्योतीची मिरवणूक जी अ, देवीच्या समोर नऊ दिवस अ, ज्योत लावली जाते, या ठिकाणी अ, ज्योत य- कशी वाजत गाजत येणार आहे, तर अ, ह्याचं मी तुम्हाला आता पूर्णपणे अ, व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पाहत राहा, तर तुम्हाला अ, ह्याची ज्योत जी येत आहे आपली देवीची नऊ दिवस राहणारी, ह्याचा तुम्हाला अ, आनंद घेता येईल. चला तर मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर चला, ज्या ठिकाणी आता ज्योत मिरवणूक येत आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला आता घेऊन जाणार आहे. आणि त्याचबरोबर महिलांच्या अ, अंगात देवीचं असं म्हणजे वारं भरलं भरतं आहे, ते पण मी तुम्हाला आता दाखवणार आहे. चला आता ज्या ठिकाणी अ, मिरवणूक येत आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला आता घेऊन जाणार आहे. चला.
घटस्थापना ज्योत मिरवणुकीचा व्हिडिओ आपण पूर्णपणे पाहिल्याबद्दल आपले आपला खूप खूप आभार आहे. धन्यवाद. असा सपोर्ट असू द्या. व्हिडिओ जर आवडला असला तर इतरांना पण शेअर करा, जेणेकरून ह्या ज्योतीचा ढोकीमध्ये जे ज्योत आलेले आहे त्याचा व्हिडिओ पाहता येईल. तर चला, आपलं पुन्हा एकदा तुम्ही तुमचं मी खूप खूप आभार व्यक्त करतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.